नमस्कार, माझ्या चॅनलचं नाव आहे गावाकडचे नेचर. तर गावाकडचे नेचरमध्ये ना गावाकडची माहिती दाखवली जाते. तर हे अंगण आहे माझ्या अंगणामध्ये ना मी भेळ टाकलेली त्या भांड्यामध्ये, बघा कसे करतायत. तर दोन तीन ठिकाणी भेळ टाकून दिली आणि दिवसभर त्यांना काही ना काही खायला घा टाकत असते, खातात ते दिवसभर पक्षी असतात आणि भांडणं पण करतात. ते का चिमण्या आहे ना, ते साळुंक्या आहे ना, तर कावळे येऊन नाही देते त्यांना. कधी कधी कावळ्यांना साळुंके देऊ येऊन देत नाही, कधी कधी कावळे साळुंक्यांना येऊन देत नाही, तर त्यांची भांडणं चालू असतात. तर ते खातायत सगळे. पावसाचं वातावरण आहे, आकाशात असं आभाळ आल्यासारखं झालं आहे, मधून मधून भुरभुर पाऊस पण येतो. तर हे फांदीवरती कावळा बसलेला आहे. झाडांचे पानं हलतायत. माझ्या चॅनलचं नावच आहे गावाकडचे नेचर. तर त्याच्यामध्ये मला नेचरमधलं थोडंसं दाखवा आणि मला ते मेडिटेशनविषयी माहिती आहे थोडीशी. तर ते पण हे कावळे बसलेले आहेत फांदीवरती, ते पण प्रेम करतात एकमेकांवरती, पण राव राव सांगत नाही की मी प्रेम करतो, मी असं काही सांगत नाहीत ते, आपले आपलेच ओरिजिनल करतात. झाडं हलतात ना, तर आपण थोड्या वेळासाठी हलणारे झाडं बघतो ना, तर मग आपली म मनाची स्थिती थो चांगली बनते थोडीशी. म्हणून आहे ना मग मी बऱ्याच वेळेला आहे ना फांद्या हलताना दाखवत राहते. तर मी मंदिरात गेलेली, पुतण्या आहे माझा, तर ते अगोदर शंख वाजवीत होते, त्यांना म्हटलं दादा शंख वाजवून दाखवा, मग त्यांनी शंख वाजवून दाखवला. तर मग आमच्या शेजारीच मंदिर आहे, शंकराची पिंड आहे, त्यांनी मंदिर बांधलं आहे. आणि माझा पुतण्या आहे, माझ्यापेक्षा मोठा आहे, पण ते मला एवढे मोठे असून पण नानी म्हणतात. महादेवाची पिंड आहे. तर त्यांनी ना छान शंख वाजवून दाखवला दादांनी. आणि ते मोठे आहेत ना, मग मी दादा म्हणते. नात्याने ते माझ्या चुलत जावेचा मुलगा आहे असं नातं आहे. शंकराची पूजा चालू आहे. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. म्हणजे मी खूप नशीबवान आहे की मला कुठं लांब जायची गरज नाही. इथंच मला मी दूध आणायला जाते ना वरती, तर तिथं जवळ रस्त्याने जातानाच फक्त एक दोन सेकंद आतमध्ये गेलं की मग मंदिर पाया पडायचं आणि जायचं असं. आणि तिकडं पण आहे ना माझं, तिकडं शहराच्या ठिकाणी पण स्वामींचा मठ लांब होता, तर मी लांब राहत होते, तर मी आता जवळ आले, तर घरात बसून आम्हाला आरतीन ते ऐकायला मिळतं.
मंदिरात आरती चालू असली ना की मी घरात बसून जसं आपण मंदिरातच बसलेलो आहे असं. तर इथं मला महादेवाची पिंड मिळाली. आणि आमचा प्रदीप दादांचा मठ पण आहे जवळच, आमच्या गावामध्येच आहे. स्वामी माझ्या जवळच आहे, सोबतच आहे, माझ्या घरातच आहे. बेलाचं झाड पण आहे ना आमच्याकडं, मग मी पानं नेलेले. ते पण नशीब म्हणजे नशिबातच आहे सगळ्या गोष्टी, सगळं मला अवेलेबल आहे. म्हणजे कशाला कुठं कुठं जायची गरज नाही असं आहे, किंवा कोणाकडं मागायची गरज नाही आहे. तर सगळ्या गोष्टी मला अवेलेबल करून दिलेल्या आहे. मला फक्त त्या जपायच्या आहे आणि जपवून त्याचं मान ठेवून त्याचं महत्त्व जिथाले तिथं तसून तसंच त्याच्या जागेवरती ठेवून आपल्याला पुढं निघायचं आहे. पूजा झालेली हे मग ते आता मी निघाली आहे. हा आमचा नंदू आहे. मी रस्त्याने जातानीच गाय मला लांबून बघत असते. मी रस्त्याने जाताना सकाळी जिथं बांधलेले असते ना बाबाई खाली तिथून. हा गावठी गाईचा नंदू आहे. मोठा झाला आहे आता, तीन अडीच तीन महिन्याचा झाला असेल. सगळं दूध पितो तो, दूध काय काढत नाही गाईचं, कारण ती काढून देत नाही. This is Nandu, that is गाय.
ही आमची रानूबाई, ही माझी रानूबाई, ही माझी रानूबाई, ही माझी रानूबाई.
ही गावठी गाय आहे, कच्चं आहे इंग्लिश. गावठी गाय आहे ही आमची. तर तिची इथून रस्त्याकडं नजर असते आणि आत्ता पण असं वाकून बघितलं ती बघतच असते. तर तिच्यासाठी यावं लागतं तिच्याजवळ. तर तिच्या ती जवळ येऊन देत नाही जास्त, पण तिच्या हात लावून देते ती. तिच्या तिच्या मूडवरती घ्यावं लागतं. तर पाया पडताना ना गाईच्या असं इथं मागच्या साईडने पाया पडायचं, तिथं ते तीस कोटी देव असतात म्हणे. मी कुठेतरी ऐकलेलं किंवा वाचलेलं आहे. तर त्या सव्वीस जुलैला माझ्या सासूचं वर्ष श्राद्ध आहे, तर त्यावेळेला मी ते नैवेद्य केलेला आणि नैवेद्य दाखवला. बेलाच्या झाडाखालीच आहे, त्यांचे दगडं ठेवतात आमच्या गावाकडं. तर माझ्या सासूचं आणि सासऱ्यांचे दोन दगडं आहेत, तर दगडाला मी नैवेद्य दाखवलेला आहे. म्हणजे माझ्या सासू सासऱ्यांना दोघांना पण जेवणाचा नैवेद्य दाखवलेला आहे, स्वयंपाक केलेला. तर त्यांचं वर्ष श्राद्ध होतं त्या दिवशी. हे झाडं आहेत, पाऊस पडतोय.
हळूहळू पाऊस पडतोय, हळूहळू झाडं हलतायत, हळूहळू सगळ्या गोष्टी होत आहेत. तर आपण जेव्हा असं बघत बसतो ना हळूहळू, तर आपली स्थिती पण तशीच होते आणि आपलं काय टेन्शन बेन्शन काय असतं किंवा आता हल्लीच्या जीवनामध्ये छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत चालूच असतं काही ना काही. तर मग हे आपलं थोडंसं बघितलं तर बरं वाटतं. म्हणून मग मी बऱ्याच वेळेला हलणारे झाडं दाखवत असते. पाऊस चालू आहे थोडा थोडा. ते पिवळ्या फुलांचं झाड आहे, येळूचं झाड आहे ते. ते मी आता व्हिडिओमध्ये नाही दाखवलं, नाही तर एक नारळाचं पान आहे ना असं विण्यासारखं होतं आणि ते विणा कसा हलतो, विण्याचे ते सूर कसे हे होतात तसं ते पान आहे ना हलत होतं असं. तर कोणत्या तरी व्हिडिओमध्ये आहे, मी त्याची व्हिडिओ टाकील. एकच पान आहे ना असं विण्या विणाचं ते सूर कसे चालते बघा, वरती दिसतंय तसं सूर कसे करतो बोलतो आपण त्या टाईपचं आहे ना ते होत होतं, सुरांसारखं हलत होतं ते लहरी लहरी असं. तर हे झाड पण खूप छान पानं हलत होतं नारळाचं, म्हणून मग मी ती पण काढून घेतली. बघा किती सुंदर हलतंय. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you very much.